प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एक एप्रिलच्या भागामध्ये इकडे मुक्ताने डायरेक्ट मिहीरला फोन लावून दूध का दूध पाणी का पाणी करायचं ठरवलेलं असतं. आणि मी मुक्ता आता मिहीरला सांगते, काय रे आज ऑफिसला नाही गेलास? यावरती मिहीर म्हणतो, काही नाही, छोटी मोठी कामं करून एक छोटंसं काम पेंडिंग आहे ते करून मी निघणार आहे. यावरती मुक्ता म्हणते, कोणतं छोटंसं काम? तुला मिहिकाला भेटायला जायचं आहे का? यावरती तो सांगतो, हो म्हणजे मिहिकाला भेटायला जायचं आहे, पण त्यात काय एवढं? यावरती मग आता सांगायला लागते मुक्ता, का तुला मिहिकाला सारखं सारखं हल्ली भेटायला का लागतं? काय तुझ्या मनामध्ये? अजूनही तुला मिहिकाच्या बद्दल प्रेम वाटतं का? तुझं कोमलसोबत लग्न झालेलं असताना सुद्धा तू मिहिकाला का भेटायला जातोस? यावरती मग आता मिहीर सांगायला लागतो, असं काय करतेस मुक्ताविनी, तू सुद्धा माझ्यावरती डाऊट घेतेस का? अगं मी मिहिकाला काही प्रेमाच्याच भावनेने भेटतो असं तुला वाटतंय का? तुला खरंच असं वाटतंय असेल तर तू तसं सांग, मी तसं काहीही करत नाहीये. म्हणजे कसं आहे ना, एक मैत्रीण आहे ती माझी पहिल्यापासून, म्हणजे आमचं प्रेम व्हायच्या आधीपासून ती माझी मैत्रीण आहे आणि मैत्रीण याच नात्याने मी तिला भेटायला जातो किंवा मला तिची काळजी वाटते. यावर ती मुक्ता म्हणते, हे बघ, ही गोष्ट तू मला सांगायची काहीच गरज नाहीये, तू या सगळ्यामध्ये ही गोष्ट कोमलला सांग. कोमल तुझी बायको आहे, तिला सांगण्याची तुझी जबाबदारी आहे, तिच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याला तू बांधील आहेस. यावरती मग आता इकडे मिहीरला प्रश्न पडतो, कोमल कोमल तिकडे काय करते? यावरती मुक्ता म्हणते, कोमल इन्सिक्युअर झाले, तू जे वागतोस ना त्यामुळे तिला त्रास होतोय. यावरती आता इकडे मिहीरला समजत नाही की कोमल मुक्ताकडे का गेलेली आहे. आणि मग आता मुक्ता कोमलकडे फोन देते. कोमल नको नको म्हणत असते, वहिनी तूच बोलून घे, वहिनी तूच बोलून घे, पण मुक्ता काही तिचं ऐकत नाही. कोमल तू बोलल्याशिवाय या सगळ्यामध्ये आता मी गप्प बसणार नाही असं म्हणत ते कोमलला या सगळ्यात तो फोन देते आणि कोमल तो फोन घेते. त्यानंतर मग आता मिहीर म्हणतो, कोमल तुला जर का खरंच प्रॉब्लेम होता तर तू मला बोलायचं ना, तू मुक्ता वहिनीकडे का गेली होतीस, तुझ्या मनामध्ये काय आहे? यावरती कोमल म्हणते, तुझं मिहिकासोबतचं वागणं हे मला खटकतं, कोणत्याही बायकोला ते खटकेल ना. यावरती मग मिहीर तिला समजावतो, हे बघ कोमल, तू मनामध्ये असा कोणताही विचार आणू नकोस. ज्या क्षणी माझं तुझ्याशी लग्न झालं ना त्या क्षणी मिहिकाच्या प्रेमाचा मी खरंच त्याग करून टाकलेला आहे. पण फक्त प्रेम ही एकच भावना नसते ना, ज्याप्रमाणे तू माझी बायको आहेस त्याप्रमाणे माझी अनेक नाती आहेत, त्यातलंच माझं हे एक मैत्रिणीचं नातं आहे. मैत्रीण या नात्याने मी तिच्याशी बोलू शकतो ना, मला तिची काळजी वाटते ग. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही मैत्रीचे अनेक बॉन्ड शेअर केलेले आहेत आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये जर का ती आता कठीण परिस्थितीमध्ये आहे आणि तिला माझी जर का गरज आहे तर या परिस्थितीमध्ये मी तिला सोडून देणं हे कितपत योग्य आहे ते तूच मला सांग. असं म्हणत मग मात्र आता या सगळ्यामध्ये मिहीरने कोमलला हा प्रश्न विचारल्यावरती कोमलला जरा आता ऑकवर्डच वाटतं आणि कोमल म्हणते, तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये ना थोडंसं म्हणजे मला जेलस होतं. यावरती आता इकडे सांगायला लागतो मिहीर, तू असं कोणतंही वागून घेऊ नकोस, कारण जगामध्ये काहीही झालं तरी मी तुला नवरा बायको या नात्याला कधीच धोका देणार नाही याची तू खात्री बाळग. मी मिहिकासाठी जे काही करतोय ते फक्त आणि फक्त माझ्या मैत्रीच्या नात्याने. तिला एकदा नोकरी मिळवून दिली, तिला तिच्या पायावरती उभं केलं की या सगळ्यामध्ये मला आता माझ्या माझं मैत्रीच्या नात्यातून मुक्त झाल्यासारखं वाटेल. आणि तुम्ही हे सगळं मिहिकाच्या समोर बोलताय का? तिला किती त्रास होईल? यावरती मुक्ता म्हणते, नाही रे नाही, आम्ही मिहिकाच्या समोर हे बोलतच नाही आहोत. मिहिका जॉब इंटरव्ह्यूसाठी तिकडे गेलेली आहे आणि तेव्हा आम्ही बोलतोय. मला कळतंय ना की तुला या सगळ्यामध्ये काय वाटतंय ते, तू काळजी करू नकोस. आता इकडे कोमलच्या मनामध्ये जे काही होतं ना ते सगळ्या सगळ्या गोष्टी आता क्लिअर झालेल्या आहेत, त्यामुळे या सगळ्यामध्ये तू कसलीही चिंता करू नको असं म्हणत आता इकडे मुक्ता त्याला सांगते आणि फोन ठेवून देते. ज्या वेळेला मुक्ता बोलून फोन ठेवते त्यावेळेला मुक्ता आता मिहिकाला सांगायला लागते, इकडे आता कोमलला सांगायला लागते, काय झालं तुझ्या मनासारखं? आता तुझ्या मनामध्ये कोणतीही शंका असेल असं मला वाटत नाहीये. यावरती आता इकडे कोमल सांगते, वहिनी खरंच मला माफ कर, मी तुझ्यावरती शंका घेतली, मी या सगळ्यामध्ये तुला नको नको ते बोलले, खरंच तू मला माफ कर असं म्हणत ती आता मुक्ताची माफी मागते. मुक्ताची माफी मागितल्यावरती मुक्ता म्हणते, चल वेडाबाई, माफी वगैरे माझी काही मागण्याची तुला गरज नाहीये, तुझ्या मनातल्या शंका दूर झाल्या ना बस झालं, तुझ्या मनातल्या शंका दूर करणं इतकंच माझ्यासाठी महत्त्वाचं होतं असं म्हटल्यावरती आता इकडे कोमलच्या मनामधल्या जवळजवळ सगळ्या शंका क्लिअर झालेल्या असतात आणि कोमल या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे हे झालेली असते. त्यानंतर मग आता इकडे मुक्ता सांगते, तुला ज्या ज्या वेळेला जे जे काही वाटेल ना ते ते त्या त्या वेळेला तू बोलत जा, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुला आता मिहीर सोबत बोलल्यावरतीच या गोष्टी क्लिअर होतील असं म्हणत पुन्हा मनामध्ये कोणताही गैरसमज करून घेऊ नको हे ती क्लिअर करते. इकडे तोपर्यंत आता सावनीला धडा शिकवण्याचा बरोबर प्लॅन केलेला असतो तो म्हणजे सईने. म्हणून सईने घरामध्ये पिठाचे डब्बे, अख्खे सगळे भाजी पाला, अख्खा किचन उद्ध्वस्त केलेला असतो आणि त्याच वेळेला तिकडे सगळं सांडवून लोंढवून ठेवलेलं असतं. तितक्यात तिथे धावत पळत आलेली सावनी त्याच्यावरून पडते, सगळा पसारा बघते, पिठाचा डबा तिच्या डोक्यात उपडी होतो. हे सगळं चालू असताना सावनीला जबरदस्त आता राग येत असतो. ज्या वेळेला सावनीला राग येतो आणि ती म्हणते, कुणी केलं हे सगळं, कोण आहे तिकडे, कोणी हे सगळं केलं? आरडाओरडा इतका नेक्स्ट लेवलला चालू असतो की आता सई तिकडे येते आणि मम्मा मी हे सगळं केलेलं आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सावनी चिडते, का का हे सगळं तू केलंस असं म्हटल्यावरती ती सांगते, मला भूक लागली होती.
मला भूक लागली होती आणि तू या सगळ्यामध्ये आता मला काही खायला द्यायला तयारच नव्हतीस. जर तू मला खायला देत नव्हतीस तर मी काय करणार होते? म्हणून मी या सगळ्यामध्ये इकडे आले आणि इकडे काही भेटतंय का खायला हे बघण्याचा प्रयत्न करत होते. असं म्हटल्यावर ती सावनी आता चिडते आणि तिच्यावरती हात असा थरथर करत उचलणारच, पण त्याच वेळेला ती आपला हात आता मागे घेते. ज्या वेळेला ती आपला हात मागे घेते तेव्हा आता विचार करायला लागते इकडे छोटी सई की एरवी काही झालं की माझ्या अंगावरती ताबडतोब ती आता हात उचलते, पण असं काय झालंय की ज्याच्यामुळे या सगळ्यामध्ये आज मम्माने माझ्यावरती हातच नाही उचललाय, नक्की तिच्या मनात तरी काय चाललंय असा ती विचार करते आणि तिचा प्लॅन यावेळेला फ्लॉप झालेला असतो. त्यावरती सावनी म्हणते, तुला जर का खायला हवं होतं तर मला बोलायचंच ना. यावरती आता इकडे सांगायला लागते सई, मी तुझ्याकडे आले होते, तुला खायला मागण्यासाठी मी आले होते, पण या सगळ्यामध्ये तू झोपली होतीस. जर का तू झोपली होतीस तर मी तुला कशा पद्धतीने उठवणार होते? असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, ठीक आहे, पण ज्या वेळेला आता तुला काही हवं असेल त्या वेळेला तू मला सांगत जा, मला सांग आणि या सगळ्यामध्ये आता माझ्याकडून हे घे. असं म्हणत या सगळ्यामध्ये ती आता त्या वेळेला तरी आता तिला ओरडत नाही किंवा या वेळेला तरी आता तिला काही बोलत नाही, याचं जरा सईला थोडंसं आश्चर्यच वाटलेलं असतं. म्हणजे असं काय झालंय की या सगळ्यामध्ये मम्मा माझ्यावरती चिडलीच नाहीये आणि तिचा प्लॅन फ्लॉप जातो. ती विचार करते, काय एवढं मी सगळं केलं पण हा सगळा प्लॅन माझा फ्लॉप गेलेला आहे आणि या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे अडकलेली आहे. असं म्हणत असताना इकडे आता मुक्ता आपल्या घरी असते आणि ती केस संदर्भात स्टडी करत असते. ज्या वेळेला ती केसच्या संदर्भात स्टडी करत असते त्यावेळेला इकडे सागर येतो आणि काय चाललंय तुमचं, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये आता काय काय करत आहात, तुम्हाला कळतंय का? ही केस लढण्याचं काम आता वकिलाचं आहे आणि वकील त्यांची केस लढतील, तुम्ही काय ह्या केसचे सगळे हे नोट डाऊन करताय? यावरती मुक्ता म्हणते, वकील त्यांची केस लढेल, पण वकील त्यांची केस एक क्लायंट म्हणून आपल्या बाजूने लढेल, पण ज्या वेळेला मी हे सगळे पॉइंट काढेन ना त्यावेळेला ह्यातला एकही पॉइंट शिल्लक राहणार नाही याची मी खबरदारी घेईन. कोर्टात केस लढत असताना कोणताही मुद्दा या सगळ्यामध्ये राहायला नको आहे याची मी खबरदारी घेईन आणि म्हणून मी हे सगळं करते. वकिलांकडून जर एखादा मुद्दा राहिला तर त्या मुद्द्याला मला आता वकिलांना आठवण करून देता येईल किंवा वकिलांना त्या मुद्द्याबद्दल मला बोलता येईल. असं म्हणत इकडे आता प्रिया इकडे आता बरोबर मुक्ताने योजना केलेली असते की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ती बरोबर वकिलांच्या बरोबरीने ही केस लढण्याचा आपल्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करत असते. आणि सागर म्हणतो, खरं सांगू का तर सई आपली खूप लकी आहे, तिला तुमच्यासारखी आई मिळाली, जी आई सईची केस लढण्यासाठी स्वतःच्या जीवाचं रान करते, स्वतःच्या जीवाचं रान करत या सगळ्यामध्ये तिला आता जे काही स्वतःच्या मनाला येतंय ते सगळं सगळं करण्याचा प्रयत्न करते. खरंच आपली सई खूप ग्रेट आहे. म्हणजे वकिलावरती भरोसा पण न ठेवणारी तिची आई तिला भेटलेली आहे. असं म्हणत सागर आता मुक्ताचं कौतुक करत असताना मुक्ता सांगते, तुम्हाला माहिती आहे ना, आपण ज्या वेळेला लग्न करणार होतो त्यावेळेला कॅफेमध्ये भेटून आपण काय बोललो होतो? सागर म्हणतो, ती गोष्ट मी कशी विसरेन? मला आठवतंय ना, त्या कॅफेमध्ये आपण आता ठरवलं होतं की जे काही करायचं ते फक्त आणि फक्त सईसाठी. मुक्ता म्हणते, मी तेच करते आहे. आत्तापर्यंत मी आता तेच वाक्य माझ्या मनात ठसवलेलं आहे की सईमुळे आपण एकत्र आलो, सईसाठी मला ही फॅमिली मिळाली, सईमुळे मला आयुष्यातलं सगळं सगळं सुख मिळालेलं आहे आणि त्या सईला मी कधीही निराश करणार नाहीये. त्या सईला या सगळ्यामध्ये मी तिचा हक्क जोपर्यंत मिळवून देत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हणत मुक्ताने या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी ही केस कशा पद्धतीने स्ट्रॉंग होईल किंवा सईला कसा न्याय मिळवून देता येईल या सगळ्या सगळ्या गोष्टी आता ठरवलेल्या असतात. बरं, आता हे चालू असताना सागर म्हणतो, चिंता करू नका, आपण ना ही कोर्टात केस नक्की जिंकू. यावरती मुक्ता म्हणते, अजूनही मला डाऊट आहे, कारण ही सावनी कधी काही खेळी खेळेल ना सांगता येत नाहीये. तोपर्यंत आता इकडे सावनी आंघोळ करून बाहेर येते. सावनीने स्वतःला जरी साफ केलेलं असलं तरी तिचं किचन तितकंच घाण असतं आणि त्यामुळे ती आता विचार करते, हे कोण साफ करणार? म्हणजे ह्या मूर्ख सईने हा सगळा पसारा करून ठेवलाय. बरं, तिला ओरडायचं म्हटलं तरी सुद्धा तिला ओरडता येत नाहीये आणि हा सगळा पसारा तिने घालून जो ठेवलाय ना, हा पसारा साफ कोण करणार? असं म्हणत आता इकडे ती विचार करत असते आणि काय करू का, गोदा पण अजून कुठेही कडमडली, ही गोदा का नाही आली, हे सगळं साफ करायला कोण येणार आहे, असा तिच्या मनामध्ये शंका चालू असते आणि ती आता या सगळ्यामध्ये चांगलीच गडबडलेली असते. कोण येणार, काय येणार हा विचार करत असताना अचानकपणे कोमल घरी येते. कोमल घरी आल्यावरती मग काय, आता तिचा आनंद नेक्स्ट लेवलला जातो. कोमल म्हणते, काय आहे हे सगळं? यावरती ती सांगायला लागते, काय सांगू अगं, सईने हा सगळा गोंधळ घालून ठेवलाय. यावरती कोमल म्हणते, काय सईने? यावरती मग आता ती सांगायला लागते, हो सईने, सईने या सगळ्यामध्ये जो काही गोंधळ घातलाय ना त्यामुळे त्यामुळे आता मात्र हा सगळा प्रकार घडलाय. तिला काय म्हणे भूक लागली म्हणून ती आली आणि हे सगळं करून टाकलं. कोमल, तुला किचन कसं नीट अँड क्लीन आवडतं ना, तर तू एक काम कर, तू हे किचन पटकन नीट अँड क्लीन करून टाक. असं म्हणत ती आता कोमलला कामाला लावते. ज्या वेळेला ती कोमलला कामाला लावते त्याच वेळेला कोमल डायरेक्ट हातात झाडू घेऊन काम करायला लागते. पण ज्या वेळेला तिकडे आता मिहीर येतो, मिहीर पाहतो की ही सावनी मुद्दामच या सगळ्यामध्ये कोमलला कामाला लावत आहे आणि त्याला आता थोडासा डाऊट येतो. तो म्हणतो, काय ग सावनी, काय आहे हे आणि कोमल तुझ्या हातात झाडू का? त्यावरती आता ती सांगते, काही नाही रे, कोमलला सगळं साफ करायला आवडतं ना, म्हणून तिला आता किचन साफसफाई करण्याची मी जबाबदारी दिली. यावरती मिहीर म्हणतो, अच्छा कोमल, अगं पण तू असं काय, तू विसरलीस का की या सगळ्यामध्ये आपल्याला जायचं होतं, आपल्याला या सगळ्यामध्ये जायचं आहे बाहेर, आणि हे सगळं तू कसं विसरू शकतेस? आपलं ठरलं होतं ना आज बाहेर जायचं. आता ॲक्च्युली काही बाहेर जायचं ठरलेलं नसतं, पण सावनीला या सगळ्यामध्ये आता बर्बाद करण्यासाठी किंवा सावनीला धडा शिकवण्यासाठी या सगळ्या गोष्टी आता घडत असतात. आणि त्यामुळे तो सांगतो, अगं चल आत्ताच्या आत्ता तुला बाहेर पडायलाच पाहिजे, आपल्याला दोघांना बाहेर जायला पाहिजे, मी सगळा प्लॅन केलेला आहे, माझा प्लॅन फ्लॉप करू नको हा कोमल, असं म्हणत त्याने या सगळ्यामध्ये आता कोमलला बाहेर काढण्यासाठी बरोबर सावनीला हे काम करण्यासाठी हा सगळा प्लॅन केलेला असतो. याची सावनीला कल्पना नसते, पण तो आता कोमलला डोळा मारतो आणि कोमलला डोळा मारून तो ह्या गोष्टी सांगतो. कोमल विचार करते काय आहे हे, म्हणजे त्याच वेळेला कोमल विचार करते बहुतेक यांनी काहीतरी नाटक केलेलं दिसतंय. आणि मग कोमल आणि मिहीर दोघं जण छानपैकी कुठच्या का निमित्ताने होईना ते डेटवरती जायला निघालेले असतात. आणि दोघं जण ज्या वेळेला डेटवरती जायला निघतात, सावनीला तो म्हणतो, सावनी आता माझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाहीये, या सगळ्यामध्ये आता तुला हे साफ करायला लागणार आहे, घे लवकर तू साफ करून घे, असं म्हणत त्याने आता आता झाडू सावनीच्या हातात दिलेली असते. सावनीच्या हातात ज्या वेळेला झाडू दिली असते आणि त्याच वेळेला सावनी आता विचार करते, काय करू मी, का साफ करू हे सगळं, नाही नाही मला नाही जमणार हे सगळं साफ करायला. यावरती मग आता इकडे तिच्या हातात कोणताही पर्याय सुद्धा नसतो. आता हे सगळं साफसफाई करण्या वाचून तिला आता कोणताही पर्याय नसल्यामुळे इकडे आता ती झाडू हातात घेते आणि साफसफाई करायला लागणार. पण देवासारखी तिकडे तिच्या मदतीला धावून आलेली असते ती म्हणजे गोदा. गोदा आल्यावरती, माझी गोदू गोदू आलीस तू, बरं झालं या सगळ्यामध्ये आता मला तू इकडे आलीस त्यासाठी खूप मोठी मदत मिळणार आहे. गोदा गोदा ये लवकर, मला तुझी मदत पाहिजे, असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता तिकडे येते आणि काय हे हे सगळं कुणी केलं? त्यावरती ती सांगते, बघ ना हे सगळं तुझ्या चिमणीने केलंय, आता तुला हे सगळं साफ करायला लागेल, करशील ना? यावरती गोदा म्हणते, चिमणीने? पण चिमणीने असं का नाही केलं? त्यावरती ती सांगते, काय माहिती तिला भूक लागली होती, पण भूक लागली म्हणून कुणी हे असं सगळं अस्ताव्यस्त करतं का? बरं ते सगळं जाऊ दे, तू आता हे साफ करून घेशील ना? गोदा बरं झालं तू आलीस ते, तू हे सगळं साफ करून घे, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये गोदाला कामाला लावते आणि गोदाला ही सगळी साफसफाई करायला सांगते. मग काय, मुक्ता आता हातामध्ये झाडू घेते, सावनीच्या पथ्यावरती पडलेलं असतं, काही झालं तरी सुद्धा सावनी या सगळ्यामध्ये आता त्याला हात लावत नाही आणि ते सगळं साफ करण्याची जबाबदारी मुक्तावरती सोपवते. मुक्ता आता हातात झाडू घेते आणि सई हे पाहते, मी केलेल्या पसाऱ्यामुळे माझ्या मुक्ताईला इतका सगळा त्रास सहन करायला लागला हे तिला समजतं. त्यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे करते मी साफ. मग मुक्ता हातात झाडू घेऊन कंबर कसून सगळी साफसफाई करायला लागते. सावनी तिकडे बसून राहते. यावरती गोदा विचार करते, म्हणजेच मुक्ता विचार करते की मला यायला लेट झाला होता म्हणून या सगळ्यामध्ये आता सईला भूक लागली असेल आणि तिने या सगळ्यामध्ये हा पसारा केला असेल. इकडे तोपर्यंत मिहिका आता इंटरव्ह्यूची सगळी तयारी करत असताना अचानक तिला चक्कर यायला लागते. म्हणजे ॲक्च्युली डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तिचं मिसकॅरेज झालेलं असतं, पण तिला चक्कर का येत आहे ही गोष्ट तिला काही कळत नसते. तिला कोरड्या उलट्या होत असतात आणि मीही का विचार करते, मी तर या सगळ्यामध्ये काहीच उलटसुलट खाल्लेलं नाहीये. जर मी उलटसुलट काहीच खाल्लेलं नाही तर या सगळ्यामध्ये असं का होतंय? ते काही नाही, मला डॉक्टरांकडे जायलाच पाहिजे. डॉक्टरांकडे जाऊन आता मला सगळं चेकअप करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता काय ते कळेल. आणि ती डॉक्टरांकडे जाण्यासाठी सज्ज होते. त्याच वेळेला इकडे आता मुक्ता केस बांधून मुक्ता आता सईचे केस बांधून देत असते आणि त्याच वेळेला मुक्ता आता सईचे केस बांधत असताना सई तिला म्हणते, मला माफ कर, मला माफ कर, मी या सगळ्यामध्ये तुला आता त्रास दिला. म्हणजे मी जर का फट पसारा केला नसता ना तर या सगळ्यामध्ये तुला हे सगळं करायला लागलं नसतं. यावरती मुक्ता म्हणायला लागते, अगं असं काय करतेस सई बाळा, मीच आज वेळेला उशिरा आले ना, त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुला भूक लागली असेल आणि भूक लागल्यामुळे तू या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी खायला गेलस आणि खायला गेल्यामुळे आता मात्र तुला हे सगळं करायला लागलं. तू खरं तर मला माफ कर. असं म्हटल्यावरती ती सांगते, नाही मुक्ताई, मला भूक वगैरे काहीच लागली नव्हती. यावरती मुक्ता म्हणते, मग तुला भूक नाही लागली मग हे सगळं का केलंस तू? यावरती ती सांगायला लागते, काही नाही, म्हणजे मी घरामध्ये तुमचं बोलणं ऐकलं होतं. यावरती मग आता मुक्ता म्हणते, बोलणं ऐकलं होतंस म्हणजे मला नाही कळलं. त्यावरती सई आता घडलेला प्रकार सांगते, कशा पद्धतीने सागर बोलत होता की सावनीच्या हातावरती म्हणजे सावनीने मारलं पाहिजे, जोपर्यंत सावनी सईला मारत नाही तोपर्यंत आता आपल्याला ही केस लढता येणार नाहीये आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मी आता तिच्या हातून मार खाण्यासाठी हे सगळं करत होते, जेणेकरून मला कायमचं तुझ्याकडे येता येईल. यावरती मुक्ताला खूपच वाईट वाटतं. ती आता सईला मिठी मारते आणि सई माऊ काय आहे हे सगळं, म्हणजे ते तू पप्पा काय बोलले ते ऐकलंस, पण त्यानंतर मी काय बोलले ही गोष्ट ऐकलीस का तू? मी तुला काहीतरी बोलले होते आणि या सगळ्यामध्ये मी सांगत होते की मला हे खोटारडेपणा आवडत नाहीये, मला खोटारडेपणा करून खरंच काही करायचं नाहीये. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सई, बरोबर आहे, मी तुझीच मुलगी आहे ना. यावरती मुक्ता म्हणते, हो तू माझी मुलगी आहेस, त्यामुळे मी तुला वचन देते, काहीही झालं ना तरी या सगळ्यामध्ये मी तुला आपल्या घरी आणणारच आहे, पण त्यासाठी ही अशी नाटकं करायची खरंच तुला काही गरज आहे असं मला वाटत नाहीये, तू ही नाटकं बिलकुल करू नकोस, ह्या सगळ्याची गरज नाही, असं म्हणत मुक्ता तिला समजवते आणि सई मग माफी मागते. मुक्ताई, जोपर्यंत आत्ता तू सांगणार नाहीयेस ना तोपर्यंत कधीच मी या गोष्टी करणार नाही, असं ती मुक्ताला प्रॉमिस करते. मुक्ता खूप खुश होते आणि तिला समजून घेते आणि सांगते, काहीही तरीसुद्धा मी तुला आपल्या घरी आणणार, त्यासाठी हे काही करायची गरज नाही, असं म्हणत एक एक करत मुक्ताने आता मात्र तिला समजावून सांगितलेलं असतं. ज्या वेळेला मुक्ता आता तिला समजावून सांगत असते त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता सई ते ऐकून घेते आणि तिला प्रॉमिस करते की मी असं काही करणार नाही. तोपर्यंत इकडे आता सागर मुक्ताला समजवत असतो, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपल्याला आता साम दाम दंडभेद हे वापरूनच निर्णय घ्यायला लागेल. यावरती मुक्ता म्हणते, पण आपल्या हातात काहीच नाही आहे, काय करायचं आहे आपण? यावरती सागर म्हणतो, काही झालं तरी कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करायलाच लागणार आहेत. पण त्यावरती मुक्ता म्हणते, पण कसली आर्ग्युमेंट, काय आर्ग्युमेंट, मला खरंच काही कळत नाहीये की आपण नक्की काय करायचं आहे ते. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सागर सांगायला लागतो, मी तुम्हाला वचन देतोय, आत्तापर्यंत तुम्ही कधीच माझ्याकडे काहीच मागितलं नाहीत, मी आज तुम्हाला वचन देतो, काहीही झालं तरी तुमच्या सईला मी तुमच्या जवळ आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.